55ची सुरुवात झालेली.
हा, दोन दात चार दात चांगले धरा, हुसकारू नका. गोरे जागेवर धरून ठेवा. या गोऱ्यांचा व्यवहार आहे. 85,
60.
80, दोन कमी 80,
नाही, बरोबर सांगितलं ना शेटा. नाही नाही, बरोबर.
अरे नोट नका लिहू, नोट पेडा म्हणे खात नाही.
नाही,
नोट घेतल्यावर वापस ते शिंग सारखे करा त्यांचे.
शिंगेने सारखे होणार ते.
वा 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 वा, बापरे, सारखे तो गोरे सारखे धरा. बस पुढे या दादा, तुम्ही पुढे या, तुम्ही थोडं पुढे या. चला बोला बरं फटाफट.
60 60.
राहू दे रे. तुम्हाला 60 म्हणा, 75, बरं 72, 71, बरं 70,
नाही नाही, काहीच नाही.
60,000 केलेले
60,000 गेले,
60,000.
आणि आपण सांगितलेले 70.
70,000 रुपये.
समजून घ्या यावर कुठं होणार आहे.
बरोबर आहे.
बरोबर
बोला बरं,
करून टाका व्यवहार.
बोला हो ना ना.
नाही हो.
दोन कमी 70. बरं एक शब्द बोला.
नाही नाही, काहीच नाही.
तुमले भगवान इच्छा देते, एक शब्द बोला देसू मी तुमले.
जाऊ, एक शब्द बोला.
माझ्या नावावर आल्यावर वापस नाही औषध, नाही औषध नाही मग शिजारशात तुम्ही काही एकदम जवळ येईल.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. ला
एक शब्द बोल द्या आणि करल्या व्यवहार.
तुम्ही फक्त दादा एक शब्द बोला, गोरा ठोकी देस
फक्त एक शब्द
बोल जाऊ.
मन मोकळं.
बोल द्या,
तुम्हाला 7-12 काही म्हण नाव करा मी गिरे खाओ.
खरी बात आहे.
फक्त एक शब्द बोला.
एक शब्द बोल द्या,
हातवर हात ठेवा आणि एक शब्द बोला. हा बोला, एक शब्द बोला, गोरा ठोकी देस.
बोला, एक शब्द बोला. चला
फक्त एक शब्द बोल द्या, करल्या जाऊ द्या.
येस नाही 60, मी 68. नाही तसं नका बोला, बारीक नका बोलू, बारीक नाही, बारीक बोलू नका.
झाड बोला.
65.
थेट 62,000 मग ठोका तुम्ही आधी.
अरे तामाओ कोणलेच नाही समजी राहणार ते काय बोला ना इकडे या. अरे दादा, अरे भाऊ भाऊ,
नाही नाही,
अरे आता दे तू.
इकडे भाऊ रे.
बरं का, नाही होणार ते, शिकडना पडते त्यांच्या आमले.
अरे आता या हो. अरे तू आता दे, नको लिहू ना. आता ये मी गिरेक ना रावणा करस ना. तुमले भगवान बुद्धी दी ते बोला. गोरा दिनात, गोरा दिनात तुमले भगवान माव तुम्ही
आम्ही बुद्धी नाही चाल रहा.
61,000.
चला मारा शेठ.
आजा दिनात. 75,000 असा धरा. आता 75 ची थापे बरं,
75 ची थाप आहे.
हो हो,
हा,
61,000 दिलेले.
61,000ला.
61,000ला दिलेले आहेत. या भाऊ,
या आता या
या इकडे घेणार, या हो.
नाव सांगा.
बाबा,
या इकडे या ना, उभा राहा ना.
उभे राहा.
नाव सांगा आता. हे भाऊ,
नाव सांगा या दादा.
अरे नाव सांग ना दादा. अरे तसं राहत.
या ना, उभे राहना, उभे जरा. नाव सांगा हो.
रमेश दत्तू महाजन,
रमेश दत्तू महाजन, राहणार
2 मिनिटं.
मांदुर्णे.
मांदुर्णे.
रमेश दत्तू
महाजन.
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 महाजन, राहणार मांदूर. दबोली झाले त्या. तिसरं गिऱ्हाईक आहे, तिसरं.
तिसरं गिऱ्हाईक.
तिसरं गिऱ्हाईक आहे.
हा
तिसरं गिऱ्हाईक आहे.
हो,
आता हे आपले काय म्हणतात, काय नाव तुमचं?
लस्सू सेठ, लस्सू सेठ.
नाव सांगा नाव.
लत्तू शेड. हो हो,
आपला लक्ष्मण आप्पा बोरगाव यांनी 85 केले.
बरोबर
फायनल 1-5 सांगितले, 1-10चे.
बरोबर.
एक पाच सांगितलं.
हा
आता कर माझा रे आज गोरा.
काता गरमाने दादा नाव लेशात 10 वरीस ना दाडा शेत.
हा हा कॉकटेल वाला चट्टे.
अरे मला माहिती सर हो.
हा.
बरं, काय बोल असं? बरं, एक चारले. हा, ठीक आहे, ठीक आहे, मागू द्या, मागू द्या. 91,000 केलेले, 91,000 फायनल, 1-4.
86,000 रुपये.
अरे मी भरतो त्यातला 5,000.
दादा, या 1.5 लाख नाही शेत, 4 महिन्यानंतर 1,03,000 ले नाही आईला तुमने नोट या फिरिसन.
हा बरं अहो शेठ, 85 मग कोणी बिल्ली नाही त्या का
अनवर शेठ, येडा तयार कर नका. हा, तुमचं नाव म्हणजे.
त्या बोले बी पारखीशे गोरा बी येत ना, दांडगा दांडगा गोरा येत बरं का, हलका येत का
तुमचं नाव लेणं हो शेठ.
हा शेठ, तुमचं नाव येईल.
ते मी गॉगल लावली ना शेवटले.
हा हा, तो गॉगल काढले ते.
हा, गॉगल काय करता जो ऊन लागी राहता ना.
हा हा, जाऊ द्या.
फायनल 1,02,000 कोणी बी लिहा.
जाऊ द्या, जाऊ द्या.
फायनल
91 करेल.
दादा, 91,000 लागलेले.
या भाऊ शब्द. हो अनवर शेठ.
सांगेल मानव शब्दां बाहेर नाही ते. जर लागलेली ना तर एक शब्द.
हा, पण असं होतं तुम्ही एक असं असं.
कुठं दिला का एक मिनिट.
पाहुणा बी आमना इथलाच आहे.
हा, नाही नाही, अरे बापरे बापरे, काही टेन्शन ना काम नाही. विकी दादा,
हा,
हा.
हे आपलं देवळ्याहून आलेले.
देवडा होऊन का?
देवळा, सटाणा देवळा.
हा, देवळ्याहून आलेले.
बर.
हो
देवडा.
आता हे सांगितले 2.25 लाखचे 1.75 लाख सांगितले.
हो हो, बरोबर.
तिकडे गोऱ्यावर रुपये मारा जरा.
क्वालिटी पण मित्रांनो, बरोबर.
हा, आणि व्यवहार एकदम आपण करणार आहे, एकदम जवळचे माणसं आहे.
4-6 आहे का?
4 6 4 6.
4-6
ते पण सांगा काही इथे देता बॉय काय?
का आपल्या दावणीवर आहे, फिरून फारून थोडे टायमानं नेणार.
बरोबर.
मी म्हणतो ना, दमे दमे इथं कारभार चालतो.
हे येता.
बर बर.
बरोबर
आपल्या दावणीवर, दुसऱ्यांच्या दावणीवर सकाळी 9 वाजेपासून तर 11-12 पर्यंत चालतं आपल्या कधी.
बरोबर. खरी बात. 4 वाजेपर्यंत.
एक वेळेस एक आठवडा हिसार टाकून गेलो होतो आम्ही एक वेळेस.
मग बैल दिला होता का नाही?
हो,
मग
बैल दिला होता का नाही?
बैल दिला होता.
खरी बात.
हा, ते बी आहे दादा, तसं नाही येणार.
मी संध्याकाळी 6 वाजता बैल ठरवून दुसरा दिवस म्हणतात बैल.
असं
बोला, आम्ही सांगितलं का?
तुम्ही योग्य मागा, तुम्ही सांगणार ते पूर्व दिशा आहे. व्यवस्थित मागितल्यावर, व्यवस्थित मागितल्यावर तुम्ही सांगणार ते पूर्व दिशा आहे.
हो, व्यवस्थित.
दोन सांगा ना शेत,
नाही
या पुढे या.
नाही नाही, तुम्हीच सांगा का? सांगा एक शब्द तुम्ही सांगा, 65,000 सांगा.
मारत बिरत नाही ना?
तुम्हाला हात फायनल फायनल 70
70,000.
70.
म्हणजे 1 लाख, 1 लाख कमीने मागताय ते
हो,
बरोबर.
माझ्या म्हणण्यानुसार.
तुमच्या म्हणण्यानुसार, पण आमच्या म्हणण्यानुसार फायनल 70.
हो हो,
उभं राहा, असं बोलत राहा.
नाही हो, लहान आहे अजून, भरायचं काम नाही.
बरं, बोला बरं.
नाही, फायनल 70.
कोणी 70ला मागतो, कोणी 80ला मागतो, कोणी 91ला मागतो.
बरोबर बरोबर.
सर्वांचं मन धरावं लागतं आणि कोणी कमी मागितलं त्याचा राग नाहीये.
मागू दो, मागू नाही.
आपण पण 1.75 लाख आणि 2.25 लाख सांगतो तो आणि गिऱ्हाईकाला राग येतो,
बरोबर बरोबर.
बरोबर
आहे का नाही?
खरी बात, खरी बात आहे.
म्हणजे आपलं पण
हो का?
खरी गोष्ट आहे.
मग कमी मागणारच घेतो आणि आपण जो कमी मागतो त्यालाच देतो.
घेतो, त्याला देतो आपण. बरोबर.
चालण्याची, मारण्याची, बसण्याची गॅरंटी तुमची.
दादा, गोरे येते 2-4 दिवस लाईन.
हो, त्याबद्दल काय वाद नाही.
हा, मग तेच म्हणतो तुम्हाला,
पण तो जो बसला, मारायला धावला, ही जबाबदारी तुमची.
गोरे 2-4 दिवस फक्त लाईन लावा लागती.
ते होईल ते काय.
हा, बरं 1.60.
बोलायचंच नाही आता. पाण्याची बाटली मागवा, पाणी पाजवा आणि थाप मारा.
पाणी मागू ना तिथं हाटलीवर जाऊ, ते काही टेन्शन नाही. ए सचिन आहे का कोण इकडं?
आहे आहे सचिन.
ए पाणी बाटली का तिकडं? तिकडून जाऊन हाटलीवरून 5 पाण्याच्या बॉटल लवकर आण.
नाही नाही, एकच आणा.
नाही हो, तुम्ही आता आता समज घ्या, तुम्ही एक गोट पेणार ते एक गोट पेणार. ए सचिन 5 पाण्याच्या बॉटल, टाइम करू नको. देवा भाऊच्या हाटलीवरून माझं नाव सांग.
नाही, हे बी माने का शर्टवाला असेल ना तो बी ना.
का दादा?
हा.
हळूहळू 80 केले म्हणजे त्यांच्या कानातलं सांगू राहिलो मी.
बरोबर. हो हो हो, 100% करू
रा शेवटपर्यंत व्यवहार करणार आहे आपण,
तुम्ही 75 सांगा, तुम्ही आयशी ऐका.
आपण, 101%.
नाही, मी डायरेक्ट 70 ते जे होय ते 70 सांगितले आपण, त्याच्या पलीकडे काही नाही.
काही हरकत नाही. कोणी 70 सांगतो, कोणी 80 सांगतो.
80 सांगितलं, मग
काय तुम्ही फक्त पाणी प्या आणि टेबलावर बसा.
करू आपण व्यवहार.
चालेल, ओके सर.
हा हो, अभिनंदन केलं पाहिजे.
बरोबर.
चांगलं आहे, चांगलं.
पाणी आलं का? पाणी येईल ना हो, पाणी तुझ्या समोर गाडी आहे, आपला पोराला पाठवलं. घे पुढे घे बैला. हे मोठे बैल, मोठे बैल ते. हा
91ला.
91,000 लागले त्यांचे.
91,000.
या जोडीचे 91,000 लागले मोठ्या.
एकदा सांगितलेले फायनल, त्याला कमी नाही.
फायनल 1,10,000 ही जोडीचे. बरोबर.
दोघं जोडींचे 1.5 एकदा.
1,05,000, 1,10,000.
1.5 आणि 1.10.
बैल दिसू दे तू साईड. बस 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 बस. बघा किती ऍक्टिव्ह आहे बैल.
एक नंबर जोडी, मोठ्या मापाची.
हा
एक सारखे दोघी.
बघा माप बघा. अरे डोक्याला माप लागतं, डोक्याला.